कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सासवडमधील नरसिंह सोसायटी अंबोडी रोड येथील असलेल्या दत्त मंदिरात मागील 40 वर्षांपासून दत्त मंदिरात नवतरुण मंडळ अंबोडी येथील सर्व तरुण कार्यकर्ते त्याच्या सहभागानं साजरी होते. यावर्षीही सर्व ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी हिरिरीने भाग घेऊन दत्तजयंती सोहळा दिमाखात पार पाडला. श्री निवृत्ती विवा भांडवलकर यांनी या मंदिराची स्थापना केली असून दरवर्षीप्रमाणे त्यांची ही दत्तजयंती सोहळा साजरी करण्याची परंपरा पुढेही खंड न पडता चालू ठेवण्याचा ध्यास त्यांचे कुटुंब, नवतरुण मंडळ कार्यकर्ते आणि अंबोडी गावचे ग्रामस्थ करत असतात. मंदिराची सुरेख सजावट श्री अक्षय बोढरे आणि नवनाथ खोमणे यांनी केली होती. मंदिरात सलग 9 दिवस सप्ताह आयोजित केला होता. मंदिरातून संतराज महाराजांची पालखी नारायणपूरकडे प्रस्थान होत असते. तसेच इंदापूरमधील लासुर्णे गावातील समस्त भजनी मंडळ यांच्यामार्फत भजन कीर्तनाचा कार्यक्रम करण्यात आला. काकड्याचं नियोजन हनुमंत मोजर, माणिकांना भांडवलकर, रामदास बोरकर, दत्तू सोनवणे यांनी केले. मंदिराचे मुख्य सलग अन्नदाते अंबोडी गावचे सुपुत्र माजी पोलीस अधिकारी भालचंद्र रामचंद्र बोरकर यांच्याकडून सर्व भक्तगण मंडळींना महाप्रसाद दिला जातो. दरवर्षी येथे तब्बल 3 ते 3.5 भक्तगण मंडळी हे ते दर्शनासाठी आणि महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं दत्त मंदिरात भाविक दर्शनाचा लाभ घेत असतात. सहखुशीनं भाविक देणगी दान करत असतात. सोहळ्याचं विशेष सहकार्य श्री गेनबा रामचंद्र बोरकर तसेच सर्व नियोजन स्वप्नील शिवाजी भांडवलकर, धीरज शिवाजी भांडवलकर, अमोल अरुण भांडवलकर, विकास अरुण भांडवलकर, आनंद मोहन भांडवलकर आणि संतोष मुगड भांडवलकर या कार्यकर्त्यांनी केले. सदर दत्त सोहळा अंबोडी गाव ग्रामस्थ मंडळी, बोरकर भांडवलकर तसेच रणपिसे परिवार यांच्या सौजन्याने पार पडला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.